Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. जामखेड शहरातील काही भागात एका पिसाळलेल्या कुत्र्याने थैमान घातले असून एकाच दिवशी शहरातील 8 ते 10 जणांचे लचके तोडत चावा घेतल्यामुळे गंभीर जखमी केले आहे. त्यामुळे जामखेड या ठिकाणी कुत्र्याची दहशत निर्माण झाली असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी रुग्णांना मदत करत आणि सहकार्य करत त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे. जामखेड शहरातील काही प्रभागांत पिसाळलेल्या कुत्र्याने अगदी थैमान घातले असून बेधुंद अवस्थेतील कुत्र्याने सैरावैरा पळत दिसेल त्याचे लचके तोडत आहे. शहरातील अनेक नागरिकांना गंभीर चावा घेत या कुत्र्याने गंभीर जखमी केले आहे. त्यात सचिन उगले, कांतीलाल चव्हाण, संध्या आढाव, प्राजक्ता वाघ, शहादेव गीते, सौरभ येवले, योगिता कुलथे, मिठूलाल ओस्तवाल, महेश आजबे, अमोल साठे या रुग्णांचा समावेश आहे. तर या कुत्र्याने सर्वांना चावा घेतल्यामुळे संपूर्ण शहरात या कुत्र्याची दहशत आणि चर्चा सुरू असून अनेक लोक भयभीत झाले आहे. जामखेडचे सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी या सर्व रुग्णांना ताबडतोब सरकारी दवाखान्यात पोहोचवण्यास मदत केली. तसेच काही अत्यावस्थ रुग्णांस रुग्णवाहिकेतून नगरला पाठविण्यासाठी सहकार्य करत असून पुन्हा एकदा आपल्या सामाजिक बांधिलकीचा प्रत्यय आणून दिला आहे. जामखेड येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युवराज खराडे, अक्षय होडशीळ, गणेश वाघमारे यांनी प्राथमिक उपचार आणि लसीचे इंजेक्शन देऊन या रुग्णांना ताबडतोब रुग्णालयात दाखल केले. यावेळी प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, प्रकाश सदाफुले, डॉक्टर सुनील गंडाळ घायतडक आदींची उपस्थिती होती. यावेळी सर्वांनी मोलाचे सहकार्य आणि मदत केली. या घटनेची माहिती सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी जामखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजय साळवे यांना देत त्वरित कुत्र्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
मी महेश आजबे कलेक्शन करतो. काल ST स्टँडपाशी कलेक्शन करताना अचानक एक कुत्र्याने माझ्यावर हल्ला हल्ला केला.
असे 10 ते 12 जणांना काल ते कुत्रं चावलं. आमच्या आपल्या जामखेड सिव्हिलला आल्याच्या नंतर सामाजिक कार्यकर्ते, पोलीस मित्र श्री संजय शेठ कोठारे यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मदत करून 108ला बोलून नगरला पाठवले व तिथे चांगली सेवा उपलब्ध करून दिली.
कामी माननीय सामाजिक कार्यकर्ते संजयजी कोठारे यांनी नेहमीप्रमाणेच रुग्णांना ग्रामीण रुग्णालयात आणले व जिल्हा रुग्णालय Ahmednagar येथे पाठवण्याकरता 108 गाडी उपलब्ध करून दिली व जिल्हा रुग्णालय येथे पाठवण्याकरता मदत केली. त्याकरता ते त्यांचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी संजय कोठारे, जामखेड. आज 9 एप्रिल 2024 रोजी जामखेड शहरामध्ये एक पिसाळलेल्या कुत्र्याने फार धांदल केलेली आहे. प्रत्येक माणसाला चावत आहे. आज 10 जणांना ते चावलेलं आहे. लचके तोडलेले आहेत. लोकांना ते सोडत नाही, वरून लोकांना मारावं लागतं तेव्हा ते सोडत आहे. इतक्या जखमा जगभर झालेल्या आहेत. आज आमचे जामखेडचे ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युवराज खराडे यांनी सर्व या रुग्णांवर उपचार करून, प्राथमिक उपचार करून, रॅबीज इंजेक्शन देऊन त्यांना मी आता 108मध्ये नगरला 4 रुग्णांना पाठवले आहे आणि काही दुपारीच गेलेले आहेत. नगरला ही दुसरी लस दिल्याशिवाय त्याला पर्याय नाही म्हणून त्यांना नगरला पाठवलेले आहे. धन्यवाद. मी संजय कोठारे, जामखेड. आज दिनांक 9/4/2024 रोजी जामखेडमधील एक पिसाळ कुत्रं कमीत कमी 17 जणांना चावलेलं आहे. या लोकांचे पायाचे लचके तोडलेले आहेत, यांना पायाला लचके तोडलेले आहेत, महिलांना चावलेले आहे. तरी नगर परिषदेने याच्याकडे लक्ष देऊन ताबडतोब त्या कुत्र्याचा बंदोबस्त करा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.